मुस्लीम समाज युवासेना इस्लामपूर ठाकरे गट, राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक सेल यांच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक 19 फेब्रुवारी 2024 शिवजयंतीनिमित्त इस्लामपूर येथील मुस्लीम समाज युवासेना शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक सेल यांच्या संयुक्त विद्यमाने ठेवण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत डोळे तपासणी शिबिर या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती युवा नेते गौरवभाऊ नायकवडी, जयवंत पाटील आबा, माजी उपनगराध्यक्ष इस्लामपूर, मनीषाताई रोटे, प्रदेश सरचिटणीस राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडी, योजनाताई पाटील, जिल्हा प्रमुख शिवसेना आघाडी, शकील सय्यद भैया, उपजिल्हा प्रमुख शिवसेना ठाकरे गट, अयुब पठाण, जिल्हा चिटणीस राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक सेल, रंजनाताई पवार, तालुकाध्यक्ष शिवसेना ठाकरे गट महिला आघाडी, मानव गवंडी, तालुकाध्यक्ष युवासेना ठाकरे गट, बालम मोमीन, तालुकाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक सेल, RR Patil, Rajendra Shinde, शहराध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस इस्लामपूर, वृषालीताई पाटील, शहर प्रमुख शिवसेना ठाकरे गट महिला आघाडी, फजल हवलदार, शहराध्यक्ष युवासेना ठाकरे गट इस्लामपूर, समीउल्ला मोमीन, जिल्हा सदस्य राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक सेल, इसाक हवलदार आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी जयंती आणि शिबिराचे नियोजन अमीर हवलदार, अस्लम हवलदार, संग्राम दमामे, इर्शाद हवलदार, तोसिफ संदे, तन्वीर संदे, पैगंबर संदे, सचिन कांबळे, युवराज भोसले, मोहसिन मोमीन, निहाल जमादार, मुबारक मुलानी, रहीम शेख, डॉक्टर कादर कुलकर्णी, नौशाद हवलदार, रहीम हवलदार, शब्बीर हवलदार, मुदस्सर पठाण, बाबासाहेब जाधव आदी युवक कार्यकर्ते यांनी केले. स्वागत आणि आभार अमीर हवलदार यांनी मानले. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.